जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांशी झालेल्या संघर्षात श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे भोसले यांना मोऱ्यांच्या सैन्यातून लढणाऱ्या मुरारबाजींचे युद्धकौशल्य विलक्षण वाटले. मुरारबाजींनी हा लढा स्वराज्याच्या विरोधात मोऱ्यांच्या बाजूने दिला होता. परंतु स्वराज्यासाठी मुरारबाजींनी कसे कार्य केले ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर marathi darshan या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया marathi darshan या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चंद्रराव मोऱ्यांविरुद्धच्या या लढाईत मुरारबाजी व त्यांचे भाऊ यांनी मोऱ्यांच्या बाजूने लढाई केली. मात्र महाराजांच्या सैन्यापुढे मोऱ्यांचा निभाव लागला नाही. शिवाजी महाराजांना या मोहिमेत मुरारबाजी या रत्नाची ओळख झाली व हे रत्न आपल्याकडे काही केल्या हवे असा विचार त्यांच्या मनात आला. मोऱ्यांचा पराभव झाल्यावर शिवाजी महाराजांनी मुरारबाजी यांना स्वराज्यात दाखल होण्यास सांगितले, कारण स्वराज्य निर्मितीच्या लढ्यात अशा शूर मावळ्याचा उपयोग होईल हे शिवरायांनी जाणून जावळीच्या विजयानंतर शिवाजी महाराजांनी मुरारबाजी यांना maratha सैन्यात दाखल करून घेतले. पुढे स्वराज्यावर औरंगजेबाचे सरदार मिर्झाराजे जयसिंग याच्या रूपात नवीन संकट घोंगावत होते. जयसिंग आणि दिलेर खान यांच्यात काही समंजस होऊन जयसिंगाने दिलेर खानाला मुबलक सैन्य पुरवले. मिर्झा राजाने ज्याप्रमाणे महाराष्ट्रावर आक्रमण केले त्यापुढे मराठी सैन्याचा टिकाव लागणे फारच अवघड होते. या नामुष्कीची चाहूल लागताच श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांनी मिर्झा राजांसोबत बोलणी सुरू केली, पण मिर्झा राजांनी शिवाजी महाराजांना दाद दिली नाही. त्यानंतर मोगल सरदार दिलेर खानाने इसवी सन 1665 साली पुरंदर किल्ल्याला वेढा घातला. या पुरंदरच्या वेढ्यात मुरारबाजींनी गडावरील केवळ 700 सैन्याला घेऊन किल्ला झुंजवायची शर्त केली. जेव्हा मुरारबाजी दिलेर खानावर तलवार घेऊन चालून गेले तेव्हा दिलेर खान घाबरला. म्हणाला, अरे मुरार, तू आम्हाला सामील हो, तुला जहागिरी देऊ, तुझ्या शौर्याचं चीज करू. त्यावर मुरारबाजी म्हणाले, तुझा कौल कोण घेतो? आम्ही शिवरायांचे शिपाई, थुंकतो तुझ्या जहागिरीवर. असे बोलून मुरारबाजी दिलेर खानावर चालून गेले. मात्र दिलेर खानाने सोडलेला बाण मुरारबाजींच्या वर्मी लागून ते जमिनीवर कोसळले. मराठ्यांना ही बातमी कळली, मात्र ते खचले नाहीत. मावळ्यांनी तशीच लढाई सुरू ठेवली आणि आपले किल्लेदार सरदार मुरारबाजी यांचे शरीर मोगलांच्या हाती लागू दिले नाही. ते शरीर त्यांनी राजगडावर पाठवून दिले. शिवाजी महाराजांना जेव्हा ही बातमी कळली तेव्हा त्यांना खूप वाईट वाटले. मुरारबाजींसारखे वीर अशा युद्धात खर्ची पाडणे महाराजांना योग्य वाटले नाही व आपली याहून अधिक जीवाभावाची माणसे गमावली जाऊ नये यासाठी त्यांनी जयसिंगासोबत तहाची बोलणी सुरू केली. पुढे पुरंदरचा तह झाला. या लढ्यातील कठीण परिस्थितीमध्ये मुरारबाजी देशपांडे यांनी पुरंदर फार शर्तीने लढवला होता. तब्बल 1.5 महिने पुरंदर लढवला जात होता. अवघ्या 700 मावळ्यांनिशी दिलेरखानाच्या 5000 फौजेच्या तोंडचे पाणी पळवणाऱ्या मुरारबाजींचा या लढाईत अंत झाला खरा, परंतु ते अमर झाले. महाड तालुक्यातील किंजळोली हे मुरारबाजी देशपांडे यांचं मूळ गाव. त्यांची समाधी महाडजवळ पिंपळडोह या गावात आहे.